बघा हे मस्त डोंगरावर आलेलं फिरायला, कसं हिरवं गार दिसायला वातावरण, एक नंबर मस्तपैकी छान. आलो, काम नव्हतं काय नव्हतं, आपण चला म्हणलं फिरून यावं. घरचे आलेले, घरच्यांना आणलं फिरायला. चला म्हणलं घरात बसून काय करते, पाऊस नाही काय नाही, चला म्हणलं आता फिरून येऊ. मस्त आलो डोंगरावर. कामाचं काय नाही, काम नाही लागलाच म्हणून आलो फिरायला. हे वरती घरचे फिरायला तिकडं, मी इकडं आहे एकलाच आहे आपलं. चला द्या म्हणलं आता तुम्ही तुमचं फिरा म्हणलं, मी माझी फिरतो. काय तर खायला तर झाडं दिसते बघा, हे झाडं चढू का काटे, अरे बाबा अडकलं. अरे झर काटा राहत नाही ना ह्याचा, लय काटे झर येतं. हे बघा हे सगळं हिरवंगार वातावरण झालं पावसामुळे. हे तिकडून तसं चालू चलत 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 आता इथं निघालो, बसलो आता इथं थोडा आराम करू, आता थकून गेलो. हा मस्त आता इथं मस्तपैकी थोडं पुलावर ते तिकडे गेलेली. ए यार इकडे या, इकडे या, तिकडे जाऊ नका. मस्त. हाय मित्रांनो, चला आलो फिरायला आम्ही, मस्त फिरायलो. पाऊस विसरणगोडाकडे दर्शनाला आलेलो आहे. हे असं दर्शन करून गेलं. हे इथं मोठा ओढ आहे, हे बघा असा ओढ आहे मस्तपैकी, एक नंबर ओढ आहे मस्त. आता हे सगळं दर्शन आहे, पायऱ्या आता इथून वरी जायचं, हे सगळ्या पायऱ्या पायऱ्या इथं दर्शन करून चाललो आता दर्शनाला जायचंय. मस्त या पायऱ्या निघालो. बघा इथं गार्डन हे लेकराला खेळायचं, तिकडे लेकरं खेळायले.
दीड हजार कधी चालू आण, दीड हजार चालू होणार आहे ना.
सुट्टी होती म्हणून आलेले आहेत आम्ही. इकडे लेकरं खेळायले तर त्याच्यामध्ये लेकरं खेळायले चौकात झोके पोरांना आणलंय, सगळ्याला आणलं घरच्यांना. सुट्टी होती म्हणलं चला म्हणलं आज काय गुरु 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 गुरुपौर्णिमेची सुट्टी आहे, मस्तपैकी आणलेलं आहे. खेळायले आता लेकरं हे इकडे बघा ते झोक्यावर खेळायले. मी बसलो आपलं इकडं आपलं शूटिंग करीत. बघू म्हणलं, मुलगा म्हणलं पप्पा एक ब्लॉग काढा म्हणलं मस्तपैकी छान. मी म्हणलं काढतो बाळा, तो जाय खेळायला तिकडं. ते गेला तिकडे खेळायला, आम्ही बसलेले आहेत. हो बाय बाय, नमस्कार मित्रांनो. तर बघा ही मूर्ती आहे कशी मस्त, एक नंबर महादेवाची पिंड आहे.
तिरसोळ वरी पाणी डमरू मस्त महादेवाची पिंड आहे इथं. विश्रांतवाडा म्हणतात, विश्रांतवाडाला आलेले आहे. मस्त लेकरं बिकरं मस्त खेळायले तिकडे. मग आहे किती मस्त लोकेशन आहे, एक नंबर लोकेशन आहे. पण लेकरं काही इकडे एका जागी खेळायच्या नादी लागले काही ते काय आले नाहीत. हे बघा हे सगळं लोकेशन किती भारी आहे, गार्डन आहे मस्त पैकी. हो का इकडं हे बघा हे असं आहे सगळं, एक नंबर वाटायला. एक दोन तास कसे गेले काही कळालं नाही. बघा हे सगळे झाडी वगैरे सगळं आहे. तरी जावा म्हणलं पाऊस यायला तर लेकरं काय ऐकायला तयार नाहीत. हे बघा हे अशी मस्त आता पाऊस यायला झिम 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 झिम. चला म्हणलं आता परवा चला म्हणलं घरला, ते काय यायला तयार नाहीत. चला आपण बी आता त्यांना न्यावं लागेल बळत, भिजणे भिजण्यापेक्षा पुन्हा आणि सर्दी होय काय होय, हे सगळं सोंग सगळं वातावरणाने त्यांना काय सर्दी झाली तर पुन्हा शाळा बुडती. Bye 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 bye. चला चला रे चला घरी, पाऊस यायला आता बस झालं. चला हा दोन तीन तास आता पुढच्या रविवारी येऊ आणि चला पुढच्या रविवारी येऊ आणि फिरायला मस्त. मच्छर चावलं रे, काय मच्छर चावलं,
मच्छर चावलं, लय मच्छर चावायला इथं.
लय मच्छर आहे इथं. बघ हे सगळं झाडाखाली मच्छर आहे सगळं.
हा,
मस्त उभं राहायचं तिथं मच्छर मध्ये.
छान वाटायला पण लोकेशन.
चला आता लेकराकडे जाऊ, लेकरं काय करतात बघू.
हा, जाऊ ना, चला.
हा बघ ना हे लेकरं खेळण्यात रमण्यात इकडं आलेत का
नाही ना, तिकडच बसले खेळत.
तिकडं नवीन नवीन जागेवर आले म्हणजे त्यांना आनंद होतो जरा मस्त पैकी. आज रविवारचा एन्जॉय आहे, एन्जॉयसाठी आपण बाहेर आलेले.
असं का?
हम्म चला बघू लेकरं काय करायचं काय नाही.
चला.
पाऊस बी यायला आता थेंब टिपू टिपू टिपू.
टिपी टिपी यायलेत का? जोराच आहे नाही का?
नाही ना जोरात नाही,
टिप्पी टिप्पी यायलेत होय.
झिम झिम.
झिम झिम धरा की हे. तुम्ही चला, मी माग तुमच्या.
हा द्या.